मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सुख कुठे मिळते किंवा आपण जेव्हाही सुख सुख असे म्हणतो तेव्हा आपण बाहेरच्या गोष्टीमध्ये कुठे सुख मिळते का याचा शोध घेत असतो. बाहेर कुठे सुख दिसते का ते आपण पाहत असतो. यातून सुख मिळेल म्हणून बरेच ठिकाणं, वेगवेगळे ठिकाणं आपण पाहतो. वेगवेगळ्या ठिकाणांना धार्मिक किंवा विहार, मंदिर, मस्जिद यांना आपण भेटी देतो आणि इथे सुख मिळेल का असे आपण पाहतो. अनेक निसर्गामधील ठिकाणं आपण पाहतो आणि तिथे सुख मिळेल का याचा आपण विचार करतो. बरेचदा आपण अशा ठिकाणांना प्रत्यक्ष भेटीसुद्धा देतो. मित्रांनो, जेव्हा भेट देतो तेव्हा आपल्याला डोळ्यांनी पाहिल्यानंतर सुखाची अनुभूती येते, पण त्या ठिकाणावरून जेव्हा आपण परततो, घरी येतो तेव्हा थकव्याची अनुभूती येते. सुख आपल्याला वाटत नाही. दिसेपर्यंत सुख होते, परंतु आल्यानंतर त्याचाच त्रास किंवा थकवा आपल्याला वाटायला लागतो. म्हणजे सुख इथे नाही, बाहेरच्या गोष्टीमध्ये सुख नाहीच. मग सुख कुठे आहे? तर सुख हे आपल्या अंतर्मनात आहे, आपल्या अंतर्गत आहे, आपल्या आतमध्ये आहे. जेव्हाही आपले मन हे खूप शांत होऊन जाते, खूप प्रेममय होऊन जाते, तेव्हा सुखाची अनुभूती आपण घेत असतो. कारण ते आता निर्मळ आहे, ते आता निर्विकार आहे. कुठलीही लालसा त्याच्यामध्ये नाही, क्रोध नाही, मोह नाही, द्वेषसुद्धा नाही. फक्त ते स्पष्ट निर्मळ आहे, शांत आहे, प्रेमळ आहे. म्हणजेच त्यात सुख आहे. म्हणजे सुख अंतर्गत आहे. बाहेरच्या गोष्टी कुठल्याही पाहण्यामध्ये सुख नाही. मित्रांनो, हेच सत्य आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.